ज्यांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न जे प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्यांनी प्रश्न आमचे प्रेझेंट केले नाही, तर दाबले गेले.
पण विद्यापीठातले सर्व वरचे अधिकारी नको त्या राजकारणात बिझी आहेत. SRAचा प्रकल्प जो विद्यापीठाच्या जागेत होतो आहे, जी विद्यापीठाची जागा जाते आहे.
म्हणजे तुम्ही दादागिरी करणार हे चुकीचं आहे.
मुंबई विद्यापीठाचा अर्थसंकल्प सादर होतोय आणि युवा सेनेच्या सदस्यांच्या, सिनेटचे जे सदस्य आहेत त्यांनी आज सकाळी मुंबई विद्यापीठाच्या आवारात निषेध सुद्धा केलाय. नेमकी त्यामागची त्यांची काय कारणं आहेत, कशा संदर्भात हा निषेध आहे, हेच सगळं जाणून घेण्यासाठी सिनेटचे जे सदस्य आहेत प्रदीप सावंत आणि शशिकांत झोरे हे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज युवा सेनेच्या सिनेट सदस्यांकडून मुंबई विद्यापीठात अर्थसंकल्प सादर होताना निषेध करण्यात आलेला आहे, काय प्रमुख मागण्या आहेत?
बघा, मुंबई विद्यापीठाच्या गेले 2 वर्ष आम्ही सिनेटमध्ये नसल्याकारणाने बऱ्याचशा प्रलंबित मागण्या आहेत. परीक्षा विभागाचा गोंधळ असो, त्याच्यानंतर भंगार झालेल्या गाड्या असो, हे सगळे गाड्या विद्यार्थ्यांच्या पैशाने घेतलेल्या आहेत. SRAचा प्रकल्प जो विद्यापीठाच्या जागेत होतो आहे, जी विद्यापीठाची जागा जाते आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल जे सेंटर आहे त्याला जवळजवळ 3 वर्ष झाली फक्त कोनशिला आहे, ते डेव्हलप केलं जात नाही आहे. म्हणजे आम्हाला असं दिसतं आहे की विद्यार्थी ओरिएंटेड एकही काम इथे होत नाही आहे आणि त्यासाठीच आम्ही ते लिहिलं, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडे बघत नाही, ऐकत नाही आणि बोलत नाही. कारण असे बरेच उदाहरणं आहेत की जिथे विद्यापीठाने उदासीनता दाखवली आहे, त्या त्या गोष्टींची इथे त्यांना आठवण करून द्यायची आहे आणि विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा आहे.
सर, आता अर्थसंकल्प सुरू आहे, नेमका कशा पद्धतीने हा अर्थसंकल्प मांडण्यात येतोय आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या या अर्थसंकल्पातनं पूर्ण होत आहेत का? कुलगुरूंचं या सगळ्यावर काय म्हणणं आहे, काय सध्या घडामोडी सुरू आहेत?
बघा, अजून अर्थसंकल्पाला सुरुवात झालेली नाही. अर्थसंकल्प जो बजेट आता प्रेझेंट थोड्या वेळात होईल, त्याच्या आधी आम्ही स्थगन प्रस्ताव घेणार आहेत. ज्यांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न जे प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्यांनी प्रश्न आमचे प्रेझेंट केले नाही, तर दाबले गेले आणि जाणीवपूर्वक ज्यांचे जे काय समर्थक असतात त्यांच्या एक दोघांचे प्रश्न झाले आणि एक तासामध्ये तो कार्यक्रम आटपला. मिटिंग्स मिनिट जे असतं ते मिनिट जे अगोदरचे जे मिटिंग्स असतात त्या कोणत्याही आस्थापनात तुम्ही गेलात तर त्याच्या मिनिट्स हे अगोदरचं तुम्हाला दिलं जातं. यांनी मिनिटसुद्धा दिलं नाही. ऐन टायमाला 4 दिवसापूर्वी ती मिनिट्सची कॉपी पाठवली आणि त्याचीसुद्धा नियमावली ज्यावेळी विचारली तर त्यांना त्याने कंटेंट व्यवस्थित न करता एक चुकीच्या पद्धतीने उत्तरं दिली. म्हणजे तुम्ही दादागिरी करणार हे चुकीचं आहे. आज कुलपतींच्या माध्यमाचं एक प्रतिनिधित्व म्हणून कुलगुरू करत असतात, तर त्यावेळी त्यांनी ह्या नियमांप्रमाणे चालावं लागतं, स्थगन घ्यावे लागतात. स्थगनही त्यांनी अजून घेतलं नाही. त्या स्थगनमुळे आम्ही हे सगळे प्रश्न मांडू. आणि विशेषतः सांगायला गेलं तर आम्ही विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना जास्त करून करू, जसं काय मुंबादेवी, आता मुमादेवी, बरोबर आहे. मुंबई युनिव्हर्सिटीची MUMBAI spelling आहे, ती त्यांनी MUMABAI केली. म्हणजे 1,65,000 UGच्या विद्यार्थ्यांना यांनी सर्टिफिकेट छापली आणि सर्टिफिकेट छापेपर्यंत कोणत्याच अधिकाऱ्याचं लक्ष नाही. हे कोणते अधिकारी आहे, कोणते अधिकारी आहे, हे वर्ग आहेत. आणि समजा तुमच्याकडून चूक झाली तर तुम्ही त्या डिस्ट्रीब्यूट नाही करायला पाहिजे ना. तुम्ही सगळ्या महाविद्यालयांमध्ये पाठवली आणि महाविद्यालयांनी पण ती विद्यार्थ्यांना दिली. म्हणजे आपण जे शिकतोय आज या कमीत कमी 12.5 लोकसभा आणि 75 विधानसभा मतदारसंघातील विद्यार्थ्यांना हे चुकीची सर्टिफिकेट वाटण्यात आली. म्हणजे आपण जे कन्व्होकेशन सर्टिफिकेट घेतो त्याच्यावर एवढी मोठी चूक आहे ही नंतर निदर्शनात आली. आणि जेव्हा आम्ही हा आवाज उठवला त्यावेळी त्यांनी ती चूक मान्य केली. आणि अशा प्रकारे असं चुकीच्या कामासाठी आम्ही निषेधाचं हे सगळं केलेलं आहे. आमचं सगळ्यांचं असं मत आहे की जे मंत्रालयाच्या समोर राजाबाई टॉवर झुकला नाही पाहिजे, त्याची एक शान आहे. आज या इथून चांगले विद्यार्थी घडले, चांगले मोठी मोठी लोकं ह्या इथून विद्यापीठातून शिकून झाले. कुठेतरी आम्हाला त्यांचे आदर्श आम्ही त्यांना मानतो. तर विद्यापीठांनी आणि अधिकाऱ्यांनी आणि प्रमुख लोकांनी याचं भान ठेवावं, ही आमची विनंती आहे त्यांना.
प्रदीप सर, मी तुमच्याकडे येते की नेमक्या विद्यार्थ्यांच्या कोणत्या समस्या घेऊन विद्यार्थी तुमच्यापर्यंत पोहोचलेत? कारण गेल्या 2 वर्षांपासून एकही जॉईंट मीटिंग जी आहे ती झालेली नाहीये, त्यामुळे समन्वयाचा कुठेतरी अभाव जाणवतोय का?
बघा, आयडॉलमध्ये MMSचे आणि MCAचे विद्यार्थी फार त्रस्त झालेले आहेत. कोणतंही प्रॉपर फॅकल्टी किंवा सिलेबस त्यांना दिलं जात नाही आहे. त्या MCAचे तर माझ्याकडे जे विद्यार्थी आलेले ना, त्यांची फायनल एक्झामच घेत नव्हते. मी यांच्या मागे लागून लागून, कारण जोपर्यंत MCAची डिग्री भेटत नाही त्यांना प्रमोशन मिळत नव्हतं. तर असे बरेच विद्यार्थी आमच्या संपर्कात असतात. आमचं म्हणणं तेच आहे की तुमचा केंद्रबिंदू विद्यार्थी आहे, तर त्यांचे पहिले प्रश्न सोडवा ना. पण विद्यापीठातले सर्व वरचे अधिकारी नको त्या राजकारणात बिझी आहेत.
युवा सेनेतर्फे तुमच्या सिनेट सदस्यांकडून 10 जणांकडून नेमकी काय मागणी आहे की जी प्रामुख्यानं तुम्ही उचलून धरणार आहात आता?
बघा, युवा सेनेकडनं एक तर विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न हेच तिथे प्रामुख्याने मांडले जाणार. आज तुम्ही बजेट पाहाल तर शिक्षकांच्या रिसर्चवर आणि विद्यार्थ्यांच्या फेलोशिपवर त्यांनी प्रोव्हिजनच कमी केली आहे. आता आमचं तेच म्हणणं आहे की जर शिक्षकांच्या रिसर्चवर आणि विद्यार्थ्यांच्या फेलोशिप जर मिळत नसेल तर तुम्हाला चांगले विद्यार्थी, चांगले शिक्षक कुठे मिळणार? तर आमचं तेच म्हणणं आहे की नको तिथे खर्च न करता जेवढं विद्यार्थी ओरिएंटेड तुम्हाला करता येईल तेवढं करा.
सर, 2 वर्षांपासून सुद्धा एक जॉईंट मीटिंग झालेली नाहीये, त्याच्यामुळे समन्वयाचा अभाव जाणवतोय का आणि कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना ह्या सगळ्याचा त्रास होतो?
बघा, 2 वर्षापूर्वी आम्ही सिनेटमध्ये नव्हतो. कदाचित या VCंना राजकीय पक्षाचा दबाव असेल म्हणून त्यांनी युवा सेना म्हणून आम्हाला जॉईंट मीटिंग नाही दिली. पण सप्टेंबरला आम्ही निवडून आलो, आम्ही ऑथॉरिटी मेंबर झालो, तेव्हा तरी द्यायला पाहिजे. हे मुजोरपणाचं लक्षण आहे.
की त्यांना वाटतं की शासनाकडनं त्यांना अभय आहे, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. पण मला माहिती आहे, चंद्रकांत दादा देखील ABVPमधनं आलेले आहेत. जिथे जिथे विद्यार्थ्यांच्या बाबतीत विद्यापीठ चुकणार तिथे तिथे यांच्यावर कारवाई होणार.
तुमची आता काय मागणी असणार आहे आणि जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
बघा, आमचं आता स्थगन प्रस्तावामध्ये आम्ही वेगवेगळ्या मागण्या करणार आहोत. सगळ्या विद्यार्थी ओरिएंटेड आहे. जोपर्यंत त्या पास होणार नाही आम्ही काय तिकडनं हलणार नाही. त्यामुळे आम्हाला आता कदाचित त्यांना कारवाई करावी लागेल, पण विद्यार्थ्यांसाठी आम्ही सगळं सहन करायला तयार आहोत.
आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी आहेत आणि 2 वर्षांपासून कोणत्याही प्रकारची जॉईंट मीटिंग झालेली नाही आहे, त्यामुळे समन्वयाचा जो अभाव आहे तो कुठेतरी जाणवतो आहे, एक प्रकारची मुजोरी जाणवते आहे, असंच सिनेटच्या सदस्यांचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.